सर्वजण म्हणतात तुझ्या आवडीनुसार तुझं Career निवड, तुझ्या पॅशननुसार तुझ्या करिअरची चॉईस कर. पण माझी नक्की आवड काय, माझं पॅशन काय हेच माझ्या लक्षात येत नाही, कारण असा प्रश्न मी कधी स्वतःला विचारलेलाच नसतो. आणि जेव्हा हा प्रश्न मी स्वतःला विचारतो तेव्हा त्याचं उत्तर नक्की काय आहे हे माझ्या लक्षात येत नाही. तर अशा या अवघड प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळावं आणि तुम्हाला तुमचं Career शोधण्यास त्यात मदत व्हावी म्हणून आज आपण एक सेशन घेणार आहे. आणि या सेशनमध्ये आपण तुम्हाला काही मार्ग सांगणार आहे का त्या मार्गांनी तुम्हाला तुमचं Career निवडणं सोपं होईल. ओके, तर त्यातला सर्वात सुरुवातीचा मार्ग आहे पहा, स्वतःला विचारायचे सात महत्वाचे प्रश्न. तर पहा सात प्रश्न कोणते? कोणत्या गोष्टीत वेळ घालवताना आनंद वाटतो? मला काय करताना आनंद वाटतो? ओके, मला सायन्सचा अभ्यास करताना आनंद वाटतो की मला हिस्ट्रीचा अभ्यास करताना आनंद वाटतो की मला फिरायला जायला आवडतं? त्यानंतर आहे, कोणत्या गोष्टी तुम्ही नैसर्गिकरित्या चांगले आहात? कुणीही कोणतीही मदत न करता किंवा काहीही सक्ती न करता तुम्ही नॅचरली कोणत्या गोष्टीमध्ये चांगले आहात ते तुम्हाला या ठिकाणी ओळखायचंय. त्यानंतर आहे, कोणत्या विषयावर तुम्हाला भरभरून बोलायला आवडतं? राजकारणावर बोलायला आवडतं की इतिहासावर बोलायला आवडतं की विज्ञानावर बोलायला आवडतं? हे <clears throat> तुम्ही तुमच्या मनाला विचारा आणि तो विषय, ती गोष्ट तुम्हाला इथे लिहायची आहे. त्यानंतर कोणत्या कामासाठी तुम्हाला मेहनत घ्यायला आवडते का कुणीही सांगितलं नाही तरी तुम्ही त्यात काय करू शकता, मेहनत घेऊ शकता, असं काम कोणतं आहे. त्यानंतर कोणत्या गोष्टीमधून तुम्हाला समाधान मिळतं, ते काम केल्यानंतर आनंद वाटतो. ओके, त्यानंतर तुमचा आदर्श व्यक्ती कोण, हे नीट पहा. तुम्हाला तुमच्या स्वभावानुसारच व्यक्ती आवडतात किंवा तुम्हाला आवडत असलेल्या व्यक्तीवर जर तुम्ही फोकस केला तर तुमच्या लक्षात येईल त्या व्यक्तीचा स्वभाव आणि तुमचा स्वभाव यामध्ये काही प्रमाणात साम्य तुम्हाला पाहायला भेटेल. त्यानुसारही तुम्ही एक अंदाज लावू शकता का आपण कोणतं Career निवडलं पाहिजे. ओके, ठीक आहे. आणि त्यातला शेवटचा प्रश्न आहे, जर पैसे महत्वाचे नसते तर तुम्ही कोणते काम निवडले असते? आता हे जे सात प्रश्न आहेत हे अतिशय महत्वाचे प्रश्न आहेत. प्रश्न दिसायला खूप साधे सिंपल आहेत, पण जर तुम्ही याच्या प्रश्नांची उत्तरं लिहायला गेलात का मग मात्र तुम्हाला लक्षात येईल का नक्की काय करायला मला सर्वात जास्त आवडतं. आता त्याच्या पुढचा मार्ग आहे पहा, कधी कधी काय होतं, प्रश्नांची उत्तरं देऊन चालत नाही, काही वेळेस आपल्याला एक्सपेरिमेंट करावं लागतो, पाहावं लागतं. कधी कधी काय होतं, आपल्याला आवडतं पण जेव्हा आपण काम करायला ऍक्च्युली सुरुवात करतो तेव्हा मात्र आपण त्यातून काय करतो, माघार घेतो. तर त्याचा दुसरा मार्ग आहे कोणता आहे, प्रयोग करा. प्रयोग करा म्हणजे काय, पहा <clears throat> तुम्ही एखादं काम तुम्हाला जर खरंच करायला आवडतंय, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला चित्र काढायला आवडतं किंवा तुम्हाला क्रिकेट खेळायला आवडतं किंवा तुम्हाला कबड्डी खेळायला आवडतं, तर तुम्ही काय करा, ऍक्च्युली त्याच्यात पार्टिसिपेट व्हा. एखाद्याला बिझनेस करायला आवडत असेल तर एखाद्याने छोटासा बिझनेस करून पहा. असे वेगवेगळे खूप सारे मार्ग आहेत. एखाद्याला कोडिंग करायला आवडत असेल तर त्याने एक छोटासा कोर्स विकत घ्या, त्याच्यात कोडिंग कसं आहे ते नक्की करून पहा, म्हणजे नक्की तुम्हाला ते आवडते का नाही हे काही होईल तुमच्या लक्षात येईल. जर एखाद्याला वाटतंय का दहावीचा एखादा मुलगा आहे, त्याला वाटतंय मला सायन्समध्ये Career करायचंय, मग त्याने सायन्सची पुस्तके घेऊन किंवा मॅथ्सचं एखादं पुस्तक घेऊन त्याच्यामध्ये मी खरंच चांगला आहे का हे तुम्ही काय करू शकता, पाहू शकता. वेगवेगळ्या प्रोजेक्टवर तुम्ही काम करू शकता.
त्यानंतर एखाद्या ठिकाणी एखादी कंपनी असेल किंवा एखादा छोटासा बिझनेस असेल, एखादं स्टोअरचं दुकान असेल, तिथं सुद्धा तुम्ही काय करू शकता, कामाला जाऊ शकता. त्यानंतर फ्रीलान्सिंग करून म्हणजे थोडक्यात काय तर एखादं ग्राफिक डिझाईन किंवा तुम्हाला काही रायटिंग करायला आवडत असेल, म्हणजे जे काही तुम्हाला करायला आवडतं रिलेटेड तुम्ही काय करा, डायरेक्ट वर्क करा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल का नक्की मला जे आवडतं त्याच्यात मी काम करू शकतो किंवा नाही. तर हा करिअर निवडताना, करिअर चॉईस करताना, पॅशन ठरवताना तुम्हाला एक मार्ग आहे, त्याचा नक्कीच तुम्हाला काय होईल, उपयोग होईल. आता त्याच्यानंतर पहा स्वतःचं मूल्यांकन. स्वतःचं मूल्यांकन करणं म्हणजे काय, तर पहा त्याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःची स्ट्रेंथ. म्हणजे काय, तर कोणत्या गोष्टी तुम्हाला इतरांपेक्षा चांगल्या जमतात, तुम्ही कोणत्या विषयात चमक दाखवू शकता, म्हणजे तुमची स्ट्रेंथ, तुमची ताकद काय. तुम्हाला व्यायाम करायला जास्त आवडतं म्हणजे स्ट्रेंथ नाही, हे लक्षात ठेवा. ओके, म्हणजे नक्की तुम्हाला कोणती गोष्ट करायला जास्त आवडतं, तुमची स्ट्रेंथ का कोणी काही केलं तरी मात्र ही गोष्ट माझी काय, म्हणजे माझ्यासारखं ही गोष्ट कोणीच बनवू शकत नाही. म्हणजे वर्गात जर एखादा मुलगा असेल का सर सगळे क्रिकेट खेळू शकतात किंवा माझ्या वर्गातली सगळी मुलं चांगली क्रिकेट खेळतात पण माझ्यासारखं कोणी खेळू शकत नाही, that's called ही काय झाली तुमची स्ट्रेंथ झाली. त्यानंतर पहा तुमचा विकनेस, तुमच्या कमकुवत बाजू कोणत्या आहेत. मला सायन्स घेऊ वाटतंय पण मला बायोलॉजी खूप हार्ड जाते, बरोबर आहे, मला बायो मधलं कळत नाही किंवा माझ्या लक्षात राहत नाहीये, माझं मॅथ्स चांगलं आहे, ओके, म्हणजे मग मी पीसीएम घेऊ का पीसीबी घेऊ, फिजिक्स केमिस्ट्री बायो घेऊ का फिजिक्स केमिस्ट्री मॅथ घेऊ, मी इंजिनिअरिंगमध्ये करिअर करू का मेडिकलमध्ये करिअर करू, मला मेडिकल म्हणजे मला डॉक्टर होऊ वाटतंय पण मला बायो मात्र आवडत नाहीये, असं नाही होऊ शकत. म्हणजे म्हणजे यांनी तुम्हाला काय होईल का तुमचं नक्की तुमचा विकनेस जर तुमच्या लक्षात आला तर तुम्हाला करिअर काय म्हणजे करिअर चॉईस करायला काय होईल, त्याचा उपयोग होईल. त्यानंतर अपॉर्च्युनिटीज, संधी. आता भविष्यामध्ये नक्की कोणत्या करिअरला संधी आहे. दहा वर्षापूर्वी जर पाहिलं तर कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला खूप वेटेज होतं, आता जर पाहिलं तर ए आयला सर्वात जास्त वेटेज आलेली आहे. म्हणजे भविष्यामध्ये नक्की कोणत्या कोणत्या गोष्टींना अपॉर्च्युनिटी असणार आहे याचा सुद्धा तुम्ही विचार करणं नक्कीच गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर थ्रेट्स म्हणजे काय, अडथळे. तुम्ही करिअर निवडल्यानंतर त्याच्यात जेव्हा तुम्ही मार्गक्रमण कराल तेव्हा नक्की तुम्हाला कोणते कोणते प्रॉब्लेम येणार आहेत हे तुम्ही थोडेसं आधी प्रेडिक्ट करू शकता आणि ते प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करू शकतो का किंवा त्याच्यावर मात करून मी पुढे जाऊ शकतो का याचा नक्की तुम्ही विचार करा. आणि हे जे चार ऑप्शन आहेत पहा, चार का तुमची स्ट्रेंथ काय, तुमचे विकनेस काय, भविष्यात येणाऱ्या ऑपॉर्च्युनिटीज आणि अडथळे, तर या या सर्व ऑप्शनचा जर तुम्ही चांगल्या पद्धतीने विचार केला तर मला वाटतं नक्कीच तुम्हाला करिअर चॉईस करताना, निवडताना काय होईल, त्याची मदत होईल. आता त्याच्या <clears throat> नंतर ऍक्च्युली हा आपण जे सुरुवातीला सात प्रश्न पाहिले होते त्यातला सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे काय, तुम्हाला कोणत्या क्षेत्रातील लोक इन्स्पायर करतात. म्हणजे तुम्हाला इलॉन मस्क इन्स्पायर करत असेल तर त्या रिलेटेड तुम्ही करिअर चॉईस करू शकता. जर तुम्हाला बाबा आमटेंसारखी व्यक्ती करिअर इन्स्पायर करत असेल तर तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करू शकता. जर तुम्हाला नरेंद्र मोदींसारखी व्यक्ती इन्स्पायर करत असेल तर तुम्ही राजकारणामध्ये काम करू शकता. जर धीरूभाई अंबानी, <coughs> मुकेश अंबानी, जर असे वेगवेगळे रतन टाटा असतील, असे वेगवेगळे बिझनेसमॅन जर तुम्हाला इन्स्पायर करत असतील तर तुम्ही त्या पद्धतीने तुमचं काय करू शकता, क्षेत्र निवडू शकता. म्हणजे मला तुम्हाला सांगायचंय का तुमच्या आवडती व्यक्ती कोण आहे याचा नक्की तुम्ही काय करा, विचार करा. आवडत्या व्यक्तीमध्ये मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने खूप सारं साम्य असतं तुमच्या स्वभावात आणि त्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये. तर पहा, पॅशन आणि हॉबी या दोन्हीमधला फरक समजून घ्या. आता पहा, बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला जे आवडतं तेच आपल्याला कधी कधी वाटतं का तेच आपलं पॅशन आहे. आता हॉबी म्हणजे काय, का मला विकेंडला किंवा मंथ एंडला असं कुठेतरी बाहेर फिरायला जायला आवडतं, मग मी रोजच फिरायला जाऊ शकतो का? पहा, वीकेंडला फिरायला जाणं आणि रोज फिरायला जाणं याच्यामध्ये फरक आहे. मला ड्रॉइंग करायला आवडतं पण मी रोज ड्रॉइंग करू शकतो का? हा झाला हॉबीमधला आणि पॅशनमधला फरक. लक्षात आले? तर बऱ्याच वेळा तुमची हॉबी ही तुमची पॅशन असू शकते, पण बऱ्याच वेळा असं असूही शकत नाही. याचं नीट भान ठेवा, याचा नीट विचार करा आणि तुमची पॅशन काय ते त्याच्यातून बाहेर काढा. हॉबी हे तुम्ही Career बनवू शकता, शंभर टक्के बनवू शकता, पण प्रत्येक वेळेस तसं होईलच याची गॅरंटी नाही. आता त्याच्यानंतर आहे रिव्हर्स इंजिनिअरिंग, म्हणजे काय, मागून पुढे विचार करा. आता हा जो पॉईंट आहे हा अतिशय महत्वाचा आहे. हा जो मार्ग आहे या मार्गाने मला वाटतं बऱ्यापैकी तुम्हाला तुमचं Career निवडताना मदत होईल. तर काय, आयुष्य दहा वर्षानंतर कसं पाहायचं, म्हणजे आतापासून तुम्ही तुमच्या आयुष्याकडे कसं पाहताय, दहा वर्षांनी तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या कोणत्या पॉइंटवर असणं तुम्हाला आनंददायी वाटेल, तर तो पॉइंट कोणता आहे, ते क्षेत्र कोणतं आहे, ती पोझिशन नक्की कोणती आहे, हे जर तुम्ही आतापासूनच जर प्रेडिक्ट केलं किंवा विचार केला त्याबद्दल, तर मला वाटतं तो तुमचा Career निवडण्याचा एक सर्वात चांगला टूल होऊ शकतो, मार्ग होऊ शकतो. म्हणजे तुम्हाला मोठ्या कंपनीत नोकरी करायची आहे का, हा प्रश्न विचारा. तुम्हाला स्वतःचा व्यवसाय किंवा स्टार्टअप सुरू करायचा आहे का, तुम्हाला फ्रीलान्सर म्हणून का किंवा कलाकार म्हणून Career करायचं आहे का, स्वतःचं भविष्य डिझाईन करा आणि त्यानुसार तुमची काय करा, आवड शोधा. म्हणजे दहा पंधरा वर्षानंतर तुम्ही तुम्हाला कुठेही प्रेडिक्ट करता, ही गोष्ट तुम्हाला खूप खूप आणि खूप महत्वाची आहे तुमचं Career निवडताना, तुमचा पाथ ठरवताना. त्यानंतर आहे अजून एक मार्ग आहे पहा Career निवडायचा, तर काय, लहानपणीच्या आठवणींचा विचार करा. पहा, लहान गोष्ट आता लहानपणीची सांगतोय आपण, पण गोष्ट पण एकदम तुम्हाला छोटी वाटेल का लहानपणीचं काय एवढं, पण शंभर टक्के त्या गोष्टीचा फायदा होतो पहा. तर लहानपणी तुम्हाला कोणत्या गोष्टी करायला आवडत होत्या, जर तुम्हाला नेहमीच प्रयोग करायला आवडत असेल तर कदाचित तुम्हाला विज्ञानात आवड असेल. आणि याच्यासाठी जर सर्वात चांगलं एक्झाम्पल तुम्हाला माहिती असेल, थॉमस अल्वा एडिसन, लहानपणापासून प्रयोग करायची सवय होती. फार रेल्वेत असताना सुद्धा त्यांना रेल्वेतून बाहेर काढलं होतं, फेकून दिलं होतं, कारण त्यांनी रेल्वेमध्ये स्फोट केला होता. कारण तो माणूस लहानपणापासूनच काय करत होता, प्रयोग करत होता, बरोबर. सचिनला जर तुम्ही पाहिलं तर लहानपणापासून क्रिकेट खेळत होता, बरोबर. म्हणजे काय होतं, लहानपणात लहानपणी तुम्हाला नक्की काय करायला आवडतं, कारण तिथं आपल्यावर कोणत्याही गोष्टीचं काय नसतं, बोधरेशन नसतं, टेन्शन नसतं, आपण ते फ्री आवडतं म्हणून ते करत असतो. लहानपणी आपल्याला प्रत्येक गोष्ट आपण कुणी सांगते म्हणून करत नसतो, तर आपल्याला ते आवडतं म्हणून करत असतो. तर ती गोष्ट तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरेल तुमचं Career निवडताना. जर तुम्ही नेहमी चित्रे काढायला <clears throat> काढताय तर तुमचं कलाकृतीमध्ये भविष्य असेल. जर तुम्हाला वेगवेगळ्या गाड्यांविषयी माहिती गोळा करायला आवडत असेल किंवा ऑटोमोबाईल किंवा मेकॅनिकल हे तुमचं तुमच्यासाठी योग्य असू शकतं. म्हणजे अशा वेगवेगळ्या गोष्टी इथं काही फक्त मी काही ऑप्शन तुम्हाला दिलेत, असे खूप साऱ्या गोष्टी आहेत का जे तुम्हाला लहानपणी आवडत होत्या, त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता, तुमच्या करिअरमध्ये उपयोग करू शकता. एखाद्याला पिक्चर पाहायची आवड असेल, नंतर पुढे जाऊन तो डायरेक्टर होऊ शकतो. याच्यासाठी सर्वात चांगलं एक्झाम्पल म्हणजे सैराट मूवी ज्यांनी काढला, नागराज मंजुळे, लहानपणापासून त्यांना पिक्चर पाहायची आवड होती आणि आज त्यांनी जाऊन पुढे एक डायरेक्टर झाले. म्हणजे अशा लहानपणीच्या आवडी तुम्हाला काय करू शकतात, भविष्य ठरवण्यासाठी मदत करू शकतात. आता त्याच्यानंतर हा जो प्रश्न आहे किंवा हा जो मार्ग आहे, हा जो टूल आहे, हा ऍक्च्युली आपण पहिल्या स्लाइडमध्येच पाहिला, तरी सुद्धा आपण सेपरेट घेतला ह्या गोष्ट ह्या विषयाला किंवा ह्या प्रश्नाला. कल्पना करा तुम्हाला जगण्यासाठी पैशाची चिंता नसती तर तुम्ही कोणतं काम निवडलं असतं. जर आपल्याला पैसा, पहा आयुष्य जगताना पैसे खूप महत्वाचे आहेत, ओके, म्हणजे गाडीत जसं पेट्रोल महत्वाचं आहे, गाडी चांगली असणं गरजेचंच आहे, पण गाडीत जसं पेट्रोल महत्वाचं आहे तसंच आपल्या आयुष्यात पैसे महत्वाचे. पण जर हा पैशाचा विषय नसता तर नक्की मी कोणत्या गोष्टीत रमलो असतो, कोणती गोष्ट मी केली असती, तर ही गोष्ट तुम्ही कोणती आहे हे आठवा, हे ठरवा आणि तसं करायचा प्रयत्न करा. नक्की तुम्हाला Career निवडताना त्याची मदत होईल. आता या ठिकाणी मी काही मोठे व्यक्ती जे आहेत ज्यांना आपण आयडॉल मानतो, तर त्या व्यक्तींचे काही कोट घेतले, त्या कोटमधून त्यांना नक्की काय मेसेज द्यायचा आहे हे तुम्हाला मला सांगायचं आहे. ऍक्च्युली याचा सुद्धा तुम्हाला Career चॉईस करताना नक्कीच उपयोग होणार आहे. तर अब्दुल एपीजे अब्दुल कलाम, एपीजे अब्दुल कलाम काय म्हणतात पहा, स्वप्ने ते नाही जी तुम्ही झोपेत पाहता, स्वप्न ती आहेत जी तुम्हाला झोपू देत नाही. आता पहा या कोटमधून त्यांना नक्की काय मेसेज द्यायचा, असं असायला हवं जे तुम्हाला झपाटून टाकेल, म्हणजे तुम्ही त्यात कोणीही न सांगता काय करू शकता, त्याच्यात मेहनत घेऊ शकता. मनापासून आवडणाऱ्या क्षेत्रात काम केल्यास त्यात मोठे यश मिळतं. कठोर मेहनत, जिद्द आणि सातत्य याला पर्याय नाही. ते ठीक आहे. तर तुम्हाला Career तुम्ही जेव्हा चॉईस कराल तेव्हा तुम्हाला कष्ट कष्ट आणि कष्ट घ्यावेच लागतील. त्यानंतर रतन टाटांचा एक खूप छान कोट आहे पहा, तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा, पैशाचा नाही. जर तुम्ही तुमच्या आवडीनुसार काम केलं तर पैसा तुमच्या मागे येईल. हे कोण सांगताय? रतन टाटा सांगतायत. तर पहा, Career निवडताना पैशाला महत्व द्यायचं, पण केवळ त्यांच्या त्यासाठीच निर्णय घ्यायचा नाही आपल्याला. तर तुम्ही कोणत्या क्षेत्रात जास्त योगदान देऊ शकता हे ओळखा आणि समाजासाठी उपयुक्त काम केल्यास यश आपोआप मिळतं. पहा, रतन टाटा आपल्याला सांगतायत का समाजासाठी जर तुम्ही उपयोगी काम केलं तर नक्की तुम्हाला यश मिळतं. म्हणजे आपण आपलं Career ठरवताना माझ्या करिअरचा समाजाला पण काही फायदा होतोय का हे याचा विचार तुम्ही करायला हवे. स्टीव्ह जॉब, स्टीव्ह जॉब काय म्हणतायत पहा, work you love is not work at all, love what you do, you will never work a day in your life. म्हणजे तुमच्या कामाची आवड असेल तर ती जबाबदारी वाटणार नाही, उलट आनंदच होईल. नोकरीसाठी किंवा पैसे मिळवण्यासाठी Career निवडू नका, तुमचं मन ज्यामध्ये रमेल त्या गोष्टीचा विचार करा. असं कोण सांगताय? स्टीव्ह जॉब सांगतायत, हे लक्षात ठेवा आणि सातत्याने स्वतःला अपडेट करत राहा व नव्या संधी शोधा. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला तुमचं Career निवडताना काय होणार आहे, मदत होणार आहे. तर हे सारे काही आपण या ठिकाणी काही पाहिलेत, काही कोट्स, काही जे थोर मोठे व्यक्ती होऊन गेले त्यांनी आपलं Career कशा पद्धतीने सेट केलं, जे आता आपले आयडियल आहेत, मॉडेल आहेत, का ज्यांच्याकडे पाहून आपण आपलं करिअर चॉईस करायचा प्रयत्न करतो, तर ह्या व्यक्तींनी सुद्धा खूप मेहनतीने ते मिळवलेलं आहे. अतिशय लहानपणापासून त्या गोष्टींचा पाठपुरावा केला. त्यांना हे करत असताना खूप वेळा अडथळे आलेत, खूप सारी मेहनत घ्यावी लागली, तेव्हा कुठे ते या पोझिशनपर्यंत येऊन पोहोचलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, एकदा <clears throat> Elon Musk यांचा एक इंटरव्ह्यू चालला होता आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता की तुम्हाला हे सगळे गोष्टी अचीव्ह करताना तुम्हाला मोटिवेशन नक्की कुठून मिळतं? पहा, त्यांना प्रश्न काय विचारला होता, हे सगळं अचीव्ह करताना तुम्हाला नक्की मोटिवेशन कुठून मिळतं? तर त्यांनी त्या पत्रकाराला पुन्हा एकदा प्रश्न विचारला का मला प्रश्न लक्षात नाही आला, मला काय आला प्रश्न लक्षात नाही आला. मग त्या पत्रकारांनी पुन्हा तोच प्रश्न त्यांना विचारला का हे सगळं अचीव्ह करण्यासाठी तुम्हाला मोटिवेशन कुठून मिळतं? तर त्यांनी त्याच्यावर उत्तर दिलं, मला मोटिवेशनची गरजच लागत नाही, जेव्हा मी ती गोष्ट ठरवतो तेव्हा मी ती करतो, त्यासाठी मोटिवेशनमध्ये येत नाही. म्हणजे मला सांगायचा हेतू काय, किंवा एलॉन मस्क यांना तुम्हाला सांगायचा हेतू काय, किंवा त्यांना त्याच्यातून काय मेसेज द्यायचा आहे, एखादी गोष्ट मी ठरवली तर ती मी काय करतो, फायनली कंप्लीट करतोच. तर असे हे काही करिअर मार्ग आहेत जे तुम्हाला मदत करणार आहेत तुमचं करिअर निवडताना. बऱ्याच वेळा तुमच्या समोर असलेला हा अवघड प्रश्न, पण जर तुम्ही या प्रश्न मार्गांची, या सोप्या मार्गांची जर मदत घेतली तर नक्की तो तुम्हाला सोपा होऊन जाईल. ओके, ठीक आहे. तर अजून अशाच काही गोष्टी तुम्हाला हव्या असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, नक्की आपण त्याचा विचार करू. ओके, तर छानपैकी करिअर निवडा. All the best.